बातच आणतो मग तोडून कारले. सगळे तोडले का आता?
नाही हात काही बारके बारके.
बारके बारके काय रे हे ती लोंबकू राहायला मोठं.
नाही ते वाळू दे ना, आता होते ना आपली भाजी.
नाही नाही करता करता हो चांगल्याच भाज्या निघाल्या ना.
हम्म.
आता नाही वाढतील ते, येल सोकला सारा.
नाही वाढतात ते. एक याचा काढू,
एकेचा.
एक एक तोडा करू.
हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी आईचं चालू आहे भाजीचं, रोजच असते पण आज सकाळी मस्त कारले तोडले आहे ना, आणि सांगितलंही नाही आम्हाला तोडा म्हणून, आज तिनंच आणले खटाखट तोडून आणि चिरूनही राहिली पटापट.
ये रे पप्पू,
इकडे मी हात पकडतो.
हात पकडतो ये.
चला मग तुम्हाला बा बाहेरचं वातावरण दाखवून देतो सकाळचं. काय रे ना म्हण्या
हात टेकून आला.
हा
चल बस, तुले खायला देतो, बस बस आजी इथे. बस आई.
हे सकाळचं वातावरण, सगळ्या दारात धुरळा झाला म्हणून पाणी शिपून झाडून झाडझूड केली.
हे बाय तुले हे देतो.
पाहिलं खुलं खुलं राहते कशी बटन राहते तर तसंच करतच जाईन मला.
हे देतो तुले खायला.
आज काय असं जास्त ऊन नाही झालं. राधेन तसंच ते चोयत काय आताच
असं लावून ठेवतो त्याला मीठ.
पाणी सुटते आपस त्याला पाणी ला लावू राहिली तर
त्या दिवशी भलं झालं साधं, मी सोनच ठेवलं होतं त्या दिवशी.
दिवशी
हे चांगलं झालं होतं त्या दिवशी.
हे कांदा नाही टाकत ना फांदा नाही त्या
नाही किती मोठे कांदे टाकतो.
काय दिसत तर नाही खाताना. पिलाले चाराय नाही मग आज. तू घेत का चहा? उलचक उलचक नाही, उलचक नाही, जास्त प्यावा लागते. थांबव बाई, त्याला बी टाइम होईल जायाचा भावरा, तू थोडी घरी राहशील. या मग चहा घ्यायला सकाळचा आई सोबत आणि मायासोबत काळा चहा.
लोक टाईम नाही पाहतील किती वाजता होय सकाळचा.
आ
लोक टाईम नाही पाहतील किती वाजता होय सकाळचा.
मग आता जेवढा वाजता आहे तेवढा वाजता आहे. तसं अंग धुतल्याशिवाय मी चहा नाही पित ना, मग किती वाजते अंग धुवायला, अशी गोष्ट आहे बाई. टाईम काय, चहा पेन आहे पेन आहे अशी गोष्ट आहे.
मला मुक्की सर्दी येलाय, मुक्की, म्हणून तसं होऊ राहिलं. पांढरी आज संध्याकाळी तर खीरही खायला जावं लागेल विहारात.
हं.
चला बरं आहे, भंडारा असता तर बरं असतं. यायनं काही केलं माय खीर ठेवली खीर. शेंगा भाजू का?
भाजी.
मग तशा हुरपायतीन ना ते ठेवून दिलं याच्यात. सोयाबीनच्या शेंगा चुलीवर लय मस्त लागतात ते. तू भाजतं की नाही आहारात तशा?
हं. त्या दिवशी पाहिजे होत्या.
कोण्या दिवशी?
ते मी भाकरी केल्या त्या दिवशी. भाकरी केल्या.
हो, त्या दिवशी लय मस्त इस्तो होता. आज नाही आलं का मटण?
येलाय पण पौर्णिमा आहे, काही नाही आलं राहू.
पौर्णिमा कालचीच झाली हो बाई, आजची पौर्णिमा नाही.
मग हे बाया कशा आज खीर करतात?
हे घामवले सगळ्या शेंगा आहे.
नाही, काही नाही.
हे सोयाबीनच्या शेंगा मस्त, म्हणजे सोयाबीनचा हुरडा आहे हा हुरडा आणि मस्त.
आणायला लावू का?
आ हो, कालचीच झाली पौर्णिमा, आज थोडी आहे.
आणायला लावू का मग? हं.
ते मैतीच्यानं ठेवलं नाव आहे ना, मैतीच्यानं नाही केलं पौर्णिमा. काय नाही आजची,
ते म्हणे बाई आजची पौर्णिमा.
आजची नाही कालचीच झाली. पण ते आपल्या गावात मयत व्हायला होती ना, त्याच्यानं त्यानं ते समाप्ती केली नाही ग्रंथाची.
हं.
असं आहे. या मग सोयाबीनचा हुरडा खायले. मस्त शेंगा भाजता आता मी मिठात, आणि लय मस्त लागतात हे शेंगा भाजून. दाखवतो मी तुम्हाला कशा भाजायच्या आणि कशा खायच्या ते. सगळ्या भाजू का बाई?
भाजना खाता.
आता कोण खाते जेवणाच्या टायमावर? पहिलेच पाहिजे होते ते सकाळी, पण मला ते आता दिसले. हे शेंगा भल्या आतमधून मस्त पाणी सुटते याले भाजता भाजताच, आणि याच्यावर टाकायचं मीठ. मीठ जरा जास्त असलं तर चालते. सोयाबीनच्या शेंगा, या शेंगाची चटणी बी होते शेंगदाण्याच्या चटणीसारखी मस्त, कारण की हे तेलवा नसते जात म्हणून. पण आता ते दोन दिवस झाल्या आणल्या, पन्नीत दाबून ठेवल्या तर ते अशा हे झाल्या पिवळ्या पिवळ्या, हिरव्यागार नाही राहिल्या. तर मग हे अशा भाजून खायच्या मीठ टाकून. हे जे याले पाणी सुटते ना शेंगाले, त्यातच मीठ लागून जाते. वरून टाकलं तरी पाणी टाकायचं गरज नाही, काहीच नाही, फक्त मीठ टाकून भाजायची गरज आहे. म्हणजे मीठ टाकून भाजा लागतात हे, आणि खायला एकदम मस्त लागतात. सोयाबीनच्या शेंगा आल्या की लय चालतात हे शेंगा भाजून, लगे दाण्याची चटणी उकडूनही खाल्ल्या तर लय भारी लागतात, पण मला सर्वात जास्त भाजून आवडतात, कारण उकडून त्या सगळं पचपच पाणी भरते. हे झाल्या मस्त शेंगा आपल्या, आणि हे गरम गरमच खा लागतात, नाही तर याचे दाणे पातळ होतात. हे गरम गरमच खा लागत, नाही तर याचे दाणे होतात वातळ. आणि तसे मस्त असं तेल सुट्टे आले पा, आणि सगळं शेंगायला लागून गेलं मीठ भाजता भाजताच. वावरातला तर लय सोयाबीनचा हुरडा चांगला लागते जावात भाजून, पण वावरात कोण नाही आता जात, त्याच्यानं घरीच खा गॅसवर भाजून. पण जावात आता पेटवतही नाही जाव करायला. काढलाय का शेण?
काढलं नाही तर कचरा टाकला कोपऱ्यात, मशीनमध्ये नेऊन टाका लागते.
चला तर मग झालं वावरात जायची तयारी. आणि माय राहिले अजून कपडे आणि भांडे.
शेंगदाणे त्याची आहे का तरी?
बकऱ्या काही नेतात हो?
आता नाही
जेवण झालं की
जेवून राहिले.
नाही? ऊनही तर पुरायला मस्त. आणि त्या दिवशी फवारा राहिला होता जरासा, ते आज चालले फवारा मारायला. ही सगळी तयारी व्हायला, शेकडा काढून ओके. आणि शेकड्यात भरला कचरा. आणि तुम्ही चालला का शाळेत?
हाव.
आज लय उशिरा चालल्या हो.
उशिरा शाळा भरते अकरा वाजता.
हो का? आणि मी हाव घरी आज. आणि आज बकऱ्याले चारा नाही, कारण की काल सगळे गेले होते गावा. हे पा, आमच्या टुंगीलाही चारा नाही आज, ते बसली आता मुक्काट्यानं. चारा सकाळी चारा खाते ते बरोबर या बायासोबत आणि बसते मुकाट्यानं. अजून कपडे राहिले धुवायचे. ऊन मस्त तर पुरायला, तर ती बी ऊन लई जास्त येते. आता घेतो मी कपडे धुवून पटापट. कपडे बिपडे धुवून वाहिले. आज दुपारी कपडे धुतल्यावर शूट नाही केला, कारण की जरासं क एका इकडून हे डोकं दुखू राहिलं माया. आता मग जराशी झोपली तर आईनं सगळे कपडे बिपडे नेले घरात. पण आता संध्याकाळी झाला झाडझुडीचा टाईम. बकराही आल्या वावरातून चरून, दादा घेऊन गेले होते. आता दादा मस्त आराम करू राहिले. आणि मी आता करतो कपड्याच्या घड्या आणि घरातला पसारा आवरतो आणि झाडझूड करतो आणि लागतो मग स्वयंपाकाले. झाली सगळी झाडझूड आणि दादा फोडू राहिले बाहेर इंधन चुलीत घालायले, कारण आता चुलीत घालायले काहीच इंधन नाही राहिलं.
हे एवढं मोठं खोड घेतलं दादानं फोडायसाठी, कारण की आता तीन महिने झाले घरीच आहो, तर इंधनच नाही चुलीत लावायला. इस्त पडला का बाई त्यात?
हम्म, हो ना.
आ घेऊ का टाकून भाकरी मग? तर ते वावरातून आले की यायले चाराय मांडा लागेल मला.
टाक बाई.
नरमही होतात ना मग तुम्हाला खायला.
हो.
ते तर वळलावून नाही राहिला ना.
मग आता फुटल्या नाश झाल्यापेक्षा बरा नाही तेवढा. माणूस तर म्हणे मी सोंगतच नाही.
काय झाल्यापेक्षा तर बरं आहे.
हे घे, हे एवढ्या प्लेटीत का आणले ना तीव तर घरी आणलाय कोपर आणि केलंय बी चालू पाखळणं. राहिला लसण काढायचा. हा एवढा तीव आणला आज घरी वावरातून आणि तेवढ्या चुलीवर टाकला, तो फुटला की सारा खाली माती. चल आज भाकरी तर टाकणं चालू केल्या, पण आज मला शेका लागत भाकरी. तर काय होते काय जण, एक एक भाकर न्या, एक भाकर शेका टाका. पाय तो जमते का नाही, कारण आई काढू राहिली लसण, भाजीले लसण नाही. आणि आईच्या भरोश्यावर बसलं तर मग लय उशीर होती. त्यासाठी आता मीच टाकतो भाकरी, मीच नेतो बाहेर चुलीत शेकायला. झाली आता वरची भाकर एक, आणि हे भाकर देतो आता याच्यावर टाकून आणि जातो ते भाकर शेकायला बाहेर. असा करा लागते स्वयंपाक. हा गॅस करतो आता कमी. चला मग तुम्ही बी बाहेर बघू ना उतरून आपलं काय चाललं.
तिकडची भाकर जळली नाही पाहिजे फक्त, की झालं. चुलीवर अशी बातच भाकर होऊन येते. आणि आता तिकडे घरात काय चंदन लागते काय माहीत, भाकरचं जळते का काय. हे वय लोक अंधारही पडला ती आणि सुचतही नाही, म्हणजे दिसत नाही बरोबर. पण भाकर झाली आपली मस्त आता ही. उहू, एकदम लाल. घरातल्या भाकरचं काही नाही झालं, जळली नाही अजून ते, फक्त कडक झाली. आणि त्याला तर पाणी लावतोच आपण वरून, त्याला तर पाणी लावतोच मी वरून. वरून पाणी लावलं की आणखी नरम होते ते आपली भाकर. गॅस कमी करून ठेवला म्हणून बरं झालं, नाहीतर भाकरची तर भाकरचं तर वाव राख. चला तर मग पाहू आपली भाकरची राख झाली का जळली का काय झाली. वाव, एकदम जळली नाही, काहीच नाही, पण भाकर गरम लय झाली. या भाकरपेक्षाही चांगली झाली. इले तरी जरासा डाग लागला, पण इले काहीच डाग नाही. आता नेतो एक खट्ट्या दोन्ही भाकरी सोबतच शेकायले.